राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष व आझाद समाज पार्टी आणि समस्त आंबेडकर समाज यांच्या वतीने नाशिक येथील पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेता आपले भाषण संपविले. ही बाब लक्षात येताच इथे कार्यरत असलेल्या माधवी जाधव यांनी ही बाब लक्षात आणली आणि गिरीश महाजन यांना जाब विचारला. गोष्ट वरिष्ठांच्या लक्षात येताच माधवी जाधव यांना वाडा पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. राज्यात लाडकी बहीण योजना फक्त नावालाच आहे का? हा प्रश्न ठाण्यातील पॅन्थर साईनाथ खरात या त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील नेते व युवक यांनी आज पत्रकारांशी संवाद साधताना गिरीश महाजन यांना विचारला. गिरीश महाजन यांनी संपूर्ण देशाची माफी मागून आपली वैयक्तिक जबाबदारी म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी यावेळी ठाण्यात आंबेडकरी अनुयायी यांनी केली आहे.
जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिक येथे एका कार्यक्रमामध्ये पालकमंत्री या नात्याने गिरीश महाजन, पालकमंत्री या नात्याने गिरीश महाजन हे उपस्थित होते. परंतु पालकमंत्र्यांना विसर पडलाय की काय, ह्या देशाचे, ह्या राज्याचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेण्यास त्यांना विसर पडलाय का, की महाजन असल्यामुळे त्यांनी नाव टाळलंय, हा मी त्यांना या माध्यमातून प्रश्न विचारतो. महाजन साहेब, जर तुम्हाला बाबासाहेबांचं नाव घेण्यासाठी जर लाज वाटत असेल तर प्रथम आपल्या पालकमंत्री पदाचा राजीनामा द्या आणि घरी बसा. संविधानाने हा देश चालतो, संविधानाने पालकमंत्री चालतो, तरी देखील तुम्हाला बाबासाहेबांचं संविधान निर्मात्याचं जर नाव घ्यायला लाज वाटत असेल तर आम्ही तुमचा ह्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आंबेडकरांचं नाव घेण्यासाठी भाषणामध्ये जर इटाळ येत असेल तर तुमचा देखील आम्हाला इटाळ आहे. येत्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये तुम्ही नाशिकच्या वस्तीमध्ये फिरा, या इतर वस्ती आंबेडकरी वस्तीमध्ये फिरा, आम्ही तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार ना. ह्या आंबेडकरीवादीचा शब्द आहे. तुमचा ही कृतज्ञता बघताच तुमच्यामध्ये BJP RSSचा जो मानसिक जे संतुलन आहे, मनुस्मृतीचं जे संतुलन आहे, ह्या कृतीतनं तुमचं मनुस्मृतीचं संतुलन दिसून येत आहे. आम्ही आज या वर्तकनगर ठाणे पोलीस स्टेशनमध्ये एक निवेदन दिलंय की पालकमंत्री असताना संविधान निर्मात्याचं जर नाव घ्यायला लाज वाटत असेल तर नैतिकतेची जाणीव ठेवून पालकमंत्र्याचा राजीनामा द्या. दुसरी गोष्ट, हे घटनास्थळी ज्या ठिकाणी उपस्थित आमची समाज भगिनी जाधवताई वनरक्षक म्हणून अधिकारी तिथे होत्या, कर्मचारी होत्या, त्यांना हे राहता आलं नाही, त्या तिथे भाविक झाल्या, आक्रोश झाल्या.
आणि हे सगळं होत असताना जर त्यांच्या नोकरीला जर दगा येत असेल तर ताई, समाज बंधू म्हणून आम्ही संपूर्ण समाज तुझ्या सोबत आहे. जर शासनाने तिला तिच्या नोकरीवरती ह्या प्रकरणामध्ये जर दगा दिला तर आंबेडकरी समाज शांत बसणार नाही. आंबेडकरी समाजाचा जो आक्रोश आहे त्या आक्रोशाला पुढे तुम्हाला जाण्याची वेळ येईल आणि ती जर वेळ तुम्हाला नको तर आमच्या भगिनीच्या नोकरीला कुठल्याही प्रकारचा दगा येता कामा नाही. दुसरी गोष्ट, गिरीश महाजनांनी जर जाणून बुजून ह्या कृत्य घडवलं असेल, समाजाच्या भावना जाणून बुजून जर दुखावल्या असतील तर गिरीश महाजनांनी नैतिकता लक्षात ठेवून संपूर्ण समाजाची माफी मागावी, हे देखील आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील सांगू इच्छितो, जर पालकमंत्री पदावरती असलेला एखादा माणूस संविधान निर्मात्याचं जर नाव घेऊ इच्छित नसेल तर असा मंत्री तुमच्या मंत्रिमंडळामध्ये, तुमच्या बंगल्यामध्ये भांडी घासायला ठेवा. असा मंत्री तुमच्या घरामध्ये भांडी घासायला ठेवा. जय भीम, जय सलाम वालेकुम.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा जय असो. भारतीय संविधानाचा जय असो. डॉक्टर.